वेळेला जिचं दर्शन नव्यानं होतं तिला सुंदर म्हणतात कालिदास. आणि त्या अर्थाने सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या म्हटलं तर पांडुरंगासारखं कोण आहे सुंदर? तसं जर बघितलं तर काळा रंग हे कधीच सौंदर्याचं लक्षण नाहीये, पण हा अखंड काळा असून सुद्धा संत याला सुंदर म्हणतात. का म्हणतात? त्याचं हे कारण आहे की त्याचं प्रत्येक वेळचं दर्शन हे नव्यानं होतं. तुम्ही पहाटे काकड्याला जा, पांडुरंगाकडे बघा वेगळं. तुम्ही महापूजेच्या वेळेला पांडुरंगाकडे बघा वेगळा दिसतो. नैवेद्याच्या वेळेला देवाकडे पहा वेगळा पांडुरंग दिसतो. दुपारच्या पोशाखाला जा वेगळा दिसतो. संध्याकाळची दुपारतीला जा वेगळा दिसतो. शेजारतीला जा थकला भागला पांडुरंग, कधी एकदा अंग टाकू बाबा आता, असं झालेला भाव त्याच्या चेहऱ्यावर दिसतो. प्रत्येक वेळेचा जसा प्रत्येक वेळेचा चहा वेगळा असतो की नाही? आता ह्याच्यापेक्षा सवंग उदाहरण काय देऊ मी आपल्याला? सकाळचा चहा वेगळा असतो, ताज्या दुधाचा. मधला चहा एक असतो, ते कशाच्या मधला असतो अजून मी शोधच लावतोय, अजून मला लागतच नाहीये शोध. त्याला मधला चहा म्हणतात, काय माहित नाही. मधला, बायका मोठ्या कौतुकानं ते मधला चहा. पाहुण्यांचा चहा वेगळा असतो, नवऱ्याचा चहा वेगळा असतो, आल्याचा चहा वेगळा असतो, गेल्याचा चहा तर फारच वेगळा असतो. काय सांगू आता तुम्हाला.
बाहेर जाऊन बाहेर गोळा
प्रत्येक वेळेला ज्याच्या दर्शनामध्ये त्याचीच पण नव्यानं अनुभूती येते त्याला सुंदर म्हणा. वस्तुनिष्ठ सौंदर्याकरता हे सांगितलं जातं. किंवा ते सौंदर्यशास्त्रामध्ये <clears throat> आपल्या आपल्या सौंदर्य एस्थेटिक्समध्ये माहीत नाही मला, म्हणजे पाश्चात्य देशामध्ये त्याच्या काय चिकित्सा केल्या गेल्या आहेत माझा काही त्याचा अभ्यास नाही, परंतु आपल्याकडे किमप्यस्ति स्वभावेन सुंदरो सुंदरम वाप्य सुंदरम, एखादी वस्तू स्वभावानं सुंदर आहे का असुंदर आहे कसं ओळखायचं? किमप्यस्ति स्वभावेन सुंदरम वाप्य सुंदरम, त्याच्याकरता एकच निकष आहे, यदेव रोचते तस् यस्मै भवेत तत् तस्य सुंदरम. हे सौंदर्याचं एक लक्षण आणि एक चिकित्सा आहे. सुंदर आहे का असुंदर आहे माहित नाही, ज्या वेळेला मनाला जे पटतं त्या वेळेला ते सुंदर दिसतं, एवढंच खरं आहे. यदेव रोचते यस्मै भवेत तत् तस्य सुंदरम.
जे ज्या वेळेला आमच्या मनाला पटतं त्या वेळेला ते सुंदर आहे. एखाद्या वेळेला वस्तू सुंदर असते पण मन जागेवर नसेल तर सौंदर्य प्रतीला येत नाही. आणि बऱ्याच वेळेला वस्तू अत्यंत क्षुल्लक असते पण मन प्रसन्न असतं म्हणून क्षुल्लक वस्तूतही सौंदर्य दिसतं. व्यक्तिनिष्ठ सौंदर्यामध्ये हा विचार वारंवार केला जातो, कारण प्रत्येक व्यक्ती प्रत्येक वस्तूला अशा पद्धतीनं तिचं मन त्यावेळेला तिथं गुंतत नाही ना. त्या बादशहानी बिरबलाला असं सांगितलं की आपल्या राज्यातलं सगळ्यात सुंदर मूल घेऊन ये. मग दुसऱ्या दिवशी बिरबलानी एक काळं कुळकुळीत, हाडं सगळी बाहेर आलेली काटकुळं, नाक गळतय, डोळ्यात चिपडं जमा झाली आहेत, कानातून पू वाहतोय, अंगाला घाण वास येतोय, असं एक मूल तेलकट अशा दुपट्यावर आणलं आणि बादशहाच्या मांडीवर ठेवलं. बादशाह म्हणलं उचल. कशाला आणलं? तो म्हणला काल तुम्ही म्हणालात ना आपल्या राज्यातलं सगळ्यात सुंदर मूल घेऊन ये, मी घेऊन आलो. बादशाह म्हणाला वेड आहेस का, याला सुंदर कोण म्हणेल? बिरबलाने सांगितलं तुम्ही याच्या आईला विचारून बघा जगात सुंदर कोण आहे. वस्तू सुंदर आहे का नाही याला महत्व नाही हो, त्या वस्तूकडे बघण्याची दृष्टी मातृत्वाची असेल तर सगळंच सुंदर आहे. आमचा पांडुरंग काळा आहे मान्य आहे, पण तुकोबारांच्या दृष्टीने बघा ना त्याला, ज्ञानोबारायांच्या दृष्टीने बघा, म्हणजे रूप पाहता लोचनी सुख झाले व साजणी कसं असतं ते कळतं. नाथांच्या दृष्टीने बघा म्हणजे कळतं. सौंदर्य आम्हाला प्रतीला येतं हा आमच्या वृत्तीचा परिणाम आहे व्यक्तिनिष्ठ सौंदर्याच्या बाबतीत.